सुप्रभात मंडळी, गावाकडच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर हे बघा, आमची सुरुवात ही अशी असते. सकाळी सकाळी कांद्याला पाणी द्यायला आलो आहे. बघा मस्त असं वातावरण. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद. आपले एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर असाच सपोर्ट करत राहा, तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर बघा तुम्हाला कांदे दाखवतो आमचे. बघा वळायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे अजून एक महिन्यात पूर्णपणे तयार होतील. तर हे बघा, हे आहेत डोंगळे, कद्रू पण बोलतात, म्हणजेच कांद्याचं बी. ह्याच्यापासून कांद्याचं बी तयार होते. आता हे वाळले का काढून घ्यायचे आणि नंतर बी टाकून त्याचं रोप तयार करून अशा पद्धतीने कांदे लावायचे, अशी प्रोसेस असते. ज्याला माहीत नसेल त्याच्यासाठी फक्त. आणि हे बघा, त्यात मेथी पण खूप आहे, पण आता निपरून गेली. एवढी मेथीची भाजी होती का संपली पण नाही, तसेच आता निपरून गेलेले आहे. तर पाणी भरून झालेलं आहे आणि आता चाललोय मोटर बंद करण्यासाठी. आणि हा बघा गहू, गहू पण कापायला आलाय. बघा मोटर बंद केली. तर हे बघा इकडे पण मोटर चालू आहे आणि हे पण बऱ्यापैकी ओलं झालेलं आहे. हे आहे बेन्स, म्हणजे फरशी किंवा फरसवाल. त्याला पण सात वाजता मोटर चालू केलेली होती आणि आता वाजलेला आहे आठ. आणि आता ही मोटर पण करूया बंद. इकडे पण पाणी भरायचं आहे या कांद्यांना आणि लसणाला पण. इकडे पाणी पाहूया किती आहे आई अजून. तर चला, तर आता हे बघा विहिरीला पाणी मारायचं आहे.
हे बघा, पाणी मारून झालेलं आहे आणि आता दुसरं काम आहे, लगेच जाऊया आपण. हे बघा, आता ह्या लसणाला आणि हे डोंगर आहेत त्याला पाणी भरायचं आहे. तर आता त्याला पाणी वळवावं लागेल. हा करूया बंद, मोटर करूया चालू. आता या ठिकाणी आलेलं आहे पाणी. रिटर्नला काढलं होतं ते करून टाकतो बंद. आता पटापट पाणी भरून घेतोय. बघा, लसूण कोणाला पाहिजे असेल तर मागू नका, कारण आम्हालाच पुरत नाही. आणि हे बघा, डोंगर इकडं भारी आहेत. कद्रू ह्याच्यात पण बघा किती मेथीची भाजी येऊन गेली. इकडे पण होते, त्याच्यामुळं खूप झाली आणि ती संपली नाही. हे बघा मित्रांनो, हा आहे वाटाणा आणि याच्या सर्व शेंगा खारडीने खाऊन घेतलेला आहे. आणि ती खारडी म्हणजेच हे बघा, <laughs> हे बघा, ह्या अशी शेंगा खाते खारडी. हे बघा बघा इकडे भारी झाड आहेत वाटाण्याचे आणि कांद्यात पण भरपूर आहेत. हे बघा, ही अशी खारडी खाते शेंगा. हे बघा, आता कांद्यात पाणी भरण्यासाठी आलोय आणि बघा किती वाटाणे आहे. बघा वाटाण्याच्या शेंगा आणि त्या कवळ्या कवळ्याचं एकदम भारी लागतात मस्त. असे खूप वाटाणे बघा, खूप झाडं आहेत. तर आज आहे आमची मॅच. हे बघा, आता आमचे प्लेअर काय करतात मी तुम्हाला दाखवतो. हा एक जण पूर्ण किटमध्ये आलाय आणि बाकीचे दोन
किट मध्ये ते
किटमध्येच आहे. रोजगार आम्हीच्या. हे बघा, हे असं फुटलेलं आहे आणि त्यांना रोजगार भेटला सहाशे रुपये.
असं फुटलंय. सांग काय सांग, खास एंट्री साठी आहे.
खास एंट्रीसाठी कष्ट चालू आहेत.
तर मंडळी, आता हे काम झालं का आम्ही जाणार आहोत मॅच खेळायला.
हॅलो गाईज.
अजून पूर्ण टीम गोळा करायची आहे. पाहूया, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तीन इंची का चार इंची?
मित्रांनो, आम्हाला असा एक एक प्लेअर असं वाडी वस्त्यांवरून गोळा करावा लागतोय. हा आहे आमचा अनुभवी फलंदाज देवराम पथवे, वय वर्ष एक्केचाळीस. बस असा सचिन तेंडुलकर फॅन. हे बघा मित्रांनो, फायनली ग्राउंडकडे आलेलो आहोत. मला ग्राउंड दाखवतो, तिकडे आहे. खूप सुंदर असं ग्राउंड आहे मा धरणात.
अरे झाली नाही एखादी चालू.
तर चला, तुम्हाला डायरेक्ट मैदानावरती जाऊन दाखवतो. अजून आमचे प्लेअर यायचे बाकी आहेत.
काय रे मोकार टूर्नामेंट.
हे बघा, मैदानात पोचलेलो आहोत आणि पहिलीच मॅच आमची आहे आणि आमची बॅटिंग आहे फर्स्ट.
जातोय तो चंद्रकांत आणि देवा.
तर चला, बॅटिंगचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
अरे हा लखन देवा.
आणि बघा, आयकॉन प्लेअर राहुल, कसा वाटतंय?
एकदम मजेशीर वातावरणात असा चाललेला हा रोमांचक सामना.
तर चला, तुम्हाला आता दाखवतो बॅटिंग. हे बघा, पूर्णपणे गोल मैदान, ग्रास आहे खाली. बघा, असं मैदान भेटत नाही शक्यतो. एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये.
दिनकरचा दिनकरचा पहिला चेंडू. हल हल हल
आणि बघा, स्ट्राईकवर आहे आमचा देवा आणि नॉन स्ट्राईकला आहे लकी.
मारा करेल तो देवा. पहिलाच चेंडू आणि उंचावलेला क्षेत्ररक्षण त्या खाली.
पाहून घे रे, पाहून घे, पाहून घे.
तोपर्यंत एक धाव, दुसरी ही धाव पूर्ण. तेवीस. मोहनचा पुढील चेंडू.
शॉट.
झेल, सुरेख झेल आणि झेल बाद. देवाची जागा भरून काढण्यासाठी जातोय तो चंद्रकांत.
शॉट आहे, शॉट आहे. जाऊ काय काय
आणि खणखणीत चौकार,
Batting batting batting. Shot.
खणखणीत षटकार.
Batting batting batting.
या षटकाराच्या मदतीनं धावसंख्या होते होती छत्तीस. झेल सुटतोय तोपर्यंत एक धाव आणि षटक संपतोय.
बोल छक्का.
असेल.
किती टाइम घेतो? शॉट आहे.
खणखणीत षटकार. धावसंख्या होते ती पन्नास. एक चोरटी धाव बनवायच्या त्या बावन्न विनसाठी.
तर मित्रांनो बावन्न धावांचं आव्हान ठेवलेलं आहे आणि आता मी चाललोय बॉलिंगला. तर आता पाहूया काय होतंय पुढे. तर मंडळी आम्ही पहिलीच मॅच हारून चाललेलो आहे घरी. एकदम क्लोज हारलोय. दोन बॉल सहा लागले होते, एक बॉल राखून समोर जिंकली, त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहे घरी. बघा मंडळी, आता आलेलो आहोत आम्ही घरी आणि आता आलोय शेवंतीच्या वावरात. बघा तुम्हाला शेवंती दाखवतो. हे बघा कळ्या निघलेल्या आहेत त्याला, आता फुले पण येतीलच. आणि हे बघा आमचे दोन प्लेअर असतात तर आज नक्कीच जिंकलो असतो आम्ही, यांच्यामुळेच हारलोय. हे बघा एवढं एवढं झाड आणि त्याला एक फुल.
कोणी कोणी कोण कोण गाण्याचं?
हे बघा इकडं पूर्णपणे शेवंतीच शेवंती, हे खाली पण शेवंतीच. फुलं आले तर नाद दिसतंय नाद. बघा आता हे मंडळ चालू आहे, त्याला अशा पद्धतीने पट्टा लावायचा आहे, म्हणजे झाड खाली पडत नाही. बघा असं हे साईडला गेले तर ते असं उचलून येते याच्यामुळं. बघा नुसतं शेवंतीच शेवंती. आणि याला सध्या बाजार पण भरपूर आहेत. सध्या दीडशे रुपये पर के जी चालू आहे. मग आता हे फुलेपर्यंत राहतील का नाही काय माहीत नाही. हे बघा ही अशी फिटिंग चालू आहे, म्हणजे झाडाला सपोर्ट असतो.
टोपी आणली तुला वाटलं.
पुढे असं ओढत चालायचं पुढे. तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणीच करूया समाप्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.